शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचे 3 पासवाले इंजिनवर चालणारे कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केलं आहे. तर हे जे 3 पासवाले कोळपणी यंत्र आहे याचा वापर तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांमध्ये कोळपणे खुरपणी डवरणीसाठी तुम्ही करू शकता. तर हे 3 पासवाले कोळपणी यंत्र आहे, ज्याला 2 चाकांमधला आणि पाठीमागच्या 3 पासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करून कोळपणे खुरपणे डवरणीचं काम करू शकता. तर 2 तासात 1 एकर रानाची कोळपणे खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता, कारण इंडियन ॲग्रोमध्ये प्रत्येक वस्तूचा तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह डेमो दिला जातो, त्याच्यामुळे शंका राहत नाही आहे. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणे खुरपणे डवरणे जे काही काम असेल ते तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकताय. तर वेळेवर मजूर जर भेटत नसतील तर कोळपणे खुरपणे डवरणीला तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तर त्याच धर्तीवर इंडियन ॲग्रोने हे आधुनिक कोळपणी यंत्र लॉन्च केले आहेत. तर आता हे सिंगल व्हील कोळपणी यंत्र आहे, ज्याला एक चाक आणि एक पास आहे. तर याचा वापर देखील जे उंच पिकं असतात, मका, ज्वारी किंवा बाजरी या पिकांमध्ये तुम्ही 2, 3 किंवा 4 कोळपण्या म्हणलं तर या कोळपणी यंत्राचा सहाय्याने करू शकता. हा आपला all in one power tiller आहे. तसेच हे जे 7 HPचं पॉवर वीडर आहे ह्याला देखील तुम्ही फन, पाळी, रेझर, कोळपणी यंत्र सगळे अवजारं जोडू शकता. पण हे 3 पासवालं जे कोळपणी यंत्र आहे हे आपण प्युअरली फक्त कोळपणीसाठी बनवलेलं आहे. तर फक्त 100 रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकताय. Indian Agro Industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी, भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. इकडे घे, इकडे छोट्या. तर सुरुवातीला तुम्हाला थोडं रेस जजमेंट वगैरे यायला थोडा वेळ लागतो. एकदा तुम्ही सेट झाल्यानंतर तुम्ही आरामात कोळपणे खुरपणे डवरणीचं काम या मशीनच्या माध्यमातून करू शकताय. हा 7 HPचा पॉवर वीडर आहे, ज्याला रोटावेटर 3 फुटाचा आहे, 2 फूट 2.5 फूट ॲडजस्टेबल आहे. वखर असेल, तिरी असेल, रेझर, डवरे सर्व अवजारं तुम्ही जोडू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. छोट्या तो चालवून दाखवा ना. याला कसं एकदा रेसचं जजमेंट घ्यायचं, रेसचं जजमेंट घेतलं नॉनस्टॉप चालवू शकता.
तर 2 तासात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकताय. सर्वच पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीसाठी हे उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी आमचा जो नंबर आहे 9699100225 या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. 9699100225, 9699100225, Indian agro. Soybean, ज्वारी, हरभरा कोळपणी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असे होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे.